जिल्हाध्यक्ष नगर. सर, आपल्या आता मागच्या एक 2-3 वर्ष तुमच्याकडे डाळिंब नाही पाठवलं, कारण का मी शेती विकली होती. आता शेती परत डाळिंब हे केलं.
बर
जवळ 8-9 वर्ष तुमच्याकडे मी डाळिंब टाकलं होतं.
बर
सर, आता माझं हार्वेस्टिंगला आहे.
बर
साधारण 1 तारखेपासून मी चालू करणार होतो.
बर.
हा, तर आता थोडीशी रेट रिवर्स झाले का सर?
नाही नाही, रिव्हर्स नाहीये, रेट चांगले आहेत. कोणी रिव्हर्स सांगितलं तुम्हाला?
नाही, थोडस वाटलं, जाणवलं. आणि Gujrat चालू झालं का हो?
काय ह्या ज्या अफवा आहेत ना, पहिल्यांदा काढा. मोकळं मार्केटला या. Gujrat चालू होऊ नाही तर तिकडं कर्नाटक चालू होऊ. महाराष्ट्रातच माल कमी आहेत आणि रेट कुठल्या मालाला रिव्हर्स आहेत आणि कुठल्या मालाला चांगले आहेत हे जरा पाहणं गरजेचं आहे.
हा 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 हा
कारण काय होतंय, जागेवर घेणार व्यापारी जरा हवा पसरतात. मध्ये म्हणले बांगलादेशमुळं अशी अशी अडचण झालेली आहे आणि रेट घसरणार आहे. आणि मी सांगितलेलं आहे पहिल्यापासून की जर पडला तर पावसामुळे थोडेसे रेट खालीवर होतील, कारण पुढे अचानक एवढा पाऊस झाला मुसळधार की जनजीवन विस्कळीत झालं तर त्यावेळेस काय आपला माल विकणार नाही.
हा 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 सर, राईट. हा, नाही, राईट, एक्झॅक्ट एक्झॅक्ट एक्झॅक्ट.
हा, त्यामुळं असं डोक्यात धरू नका की आज युट्यूब चॅनलवर मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या जागेवरच्या देताना आणि मार्केटला आणताना प्रतिक्रिया देतोय की जेणेकरून आपण शेतकरी फसला नाही पाहिजे.
हा, बरोबर.
हा, आता तुमच्या मनात आता ही समज एक भीती तयार होते की बाबा आता काय करायचं, मग मार्केट ढासळलं तर मग आपलं दिलेलं योग्य आहे या रेटमध्ये, असं काय डोक्यात धरायचं नाही. रेट पडणार नाहीयेत. फक्त गणपती गणपती म्हणून गणपतीच्या तोंडावर थोडीशी मंदीची शक्यता राहते, तर ती टाळण्यासाठी अगोदरच माल काढते ठेवा.
हॅलो सर, एक तुम्हाला म्हणजे एक अभिमानास्पद गोष्ट म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना एक नवचैतन्य, नव ऊर्जा निर्माण करते.
हा, बोला ना.
तुमचं युट्यूब तर मी तर कंटिन्यू पाहतो, एवढ्या कामात असून सुद्धा वेळ तुमचं युट्यूब प्रत्येक दिवशी पाहतो, एक दिवसही खाडा नाही. आणि त्यामुळे काय होतं माहिती का सर,
नक्की. हा
जरा थोडस जे जे बाकीचे जे माल उत्पादन करण्यापेक्षा लोक याच्याकडे जास्त अट्रॅक्ट झाले. चांगलं आहे तुमचा उपक्रम खूप छान आहे.
हा,
म्हणजे मी तर म्हणतो ऑल इंडियामध्ये फर्स्ट व्यक्ती असतात का तुम्ही या लोकांना आज थोडं चैतन्य निर्माण करून राहिले तुम्ही याच्या.
पहिली गोष्ट शेतीच्या बाबत निराशा तयार झालेली आहे आपल्या मनामध्ये. आपल्याला असं वाटतं, हा, आपल्या मुलांना वाटतं नोकरीमध्ये जास्त पैसा मिळतो, त्या उद्योगधंद्यामध्ये जास्त पैसा मिळतो.
राईट, एक्झॅक्ट एक्झॅक्ट राईट. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
परंतु सगळ्या उद्योगधंद्याला मंदी येईल, नोकऱ्या जातील, पण आज पाहिलं लॉकडाऊन मध्ये खाण्यासाठी लोकांना भाजीपाला आणि फळं किती गरजेची होती.
हम्म हम्म.
सगळे उद्योगधंदे पडले होते.
बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे माझी एक इच्छा आहे की उद्या तरुणांना जर काय भविष्य घडवायचं असेल तर शेती हा महत्वाचा पार्ट आहे.
सर
जगात माणसं वाढतील, जगात माणसं वाढतील, शेती नाही वाढणार.
तर माझं एक तुम्हाला थोडीशी पास्ट सांगतो, माझी हिस्ट्री सांगतो.
हा
माझे जे मुलं आहेत ना, दोन्ही सिव्हिल इंजिनियर आहेत. खूप मोठमोठ्या प्रोजेक्ट हे करतात, ते लॉन्च करतात. पण आज जे आहे ना ते कधी शेतीमध्ये येतच नव्हते. पण आता मी जो प्लॉट हे केला तर त्यांना जे बाकीचं क्लायमेट लक्षात येतं आणि मी युट्यूबवर त्यांच्यासमोर कधी हे ऐकत असतो, त्याच्यामुळे त्यांना थोडं अट्रॅक्शन त्याच्यात तयार झालं.
बर
आता रोज सकाळी उठले का ते पहिली राऊंड मारायला सुरुवात झाली की शेतीमध्ये राऊंड, मग एक ते एक पॉझिटिव्ह गोष्ट झाली ना.
बर. आता एक लोंढे साहेब, आता एक लक्षात घ्या की बऱ्यापैकी आज तुम्ही एक समाधानकारक जे वक्तव्य केलं शेतीच्या उद्योग बाबतीत आणि आपल्या उदासीनता जी झाली मुलामध्ये,
ठीक आहे आपल्या. हा हा सर. हा हा हा, राईट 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 एक्झॅक्ट.
ही कुटुंबा कुटुंबात झाली पाहिजे. उद्या शेती आहे त्याच्यामध्ये कमी क्षेत्रात आपण किती उत्पन्न जास्त कसं काढलं पाहिजे, डोक्याने काढायचे आपल्याला.
हा हा.
आता हुलगं मटकी बाजरी गेलं सगळा जमाना हरभरा.
हो, गेलं ते, गेलं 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 गेलं, राईट राईट.
आता आपल्या गरजा वाढलेल्या आहेत आणि या गरजा वाढत असताना आपल्याला कुठंतरी भविष्यातलं वेध ह्या पिकांकडनं आपल्याला घ्यायची, सोनं पीक त्यातनं आपल्याला उद्या डायमंड कसं आपण तयार करू हे पाहिलं पाहिजे.
हम्म, हम्म. हो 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 हो. हा हा, राईट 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 राईट.
हा, नगरमध्ये आपलं जिल्हा काँग्रेसचे काय म्हणले तुम्ही?
अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतोय.
हो,
आणि शेती हा एक आवडता विषय, त्याच्यामुळे थोडस मी शेतीकडे जास्त अट्रॅक्ट आहे. आणि त्याबरोबर बांधकाम व्यवसाय आहे माझा.
अच्छा, बर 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 बर.
नगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, चांगल्या 150-200 घरांचा प्रोजेक्ट असतो याच्यामध्ये. आणि त्याच्याबरोबर हे बी हे केलं तर मुलं त्याच्याबद्दल थोडीशी अट्रॅक्ट झाली, बाबा मी फिरता एवढं आणि म्हणजे दिवसभर मी शक्यतो डाळिंबमध्येच असतो आणि त्यांना ते जाणवलं थोडस, ते बी चक्कर मारायला, ते एक पॉझिटिव्ह झालं माझ्यासाठी.
नगर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहे का?
हो हो हो
आणि आज बांधकाम व्यावसायिक आहात, परत संपूर्ण समाजकारणात काम करत असताना आज शेती धंद्याकडे तुम्ही एक चांगल्या नजरेने पाहताय.
हो. हे हो सर.
अभिमान वाटला. मी सुद्धा एक जिल्हा बाजार समितीचे सभापती म्हणून काम केलेलं आहे.
हो, मी मी तुमच्याकडे पर्सनली तुमची मी समोर आल्यानंतर तुम्ही मला लगेच ओळखता, कारण आपण खूप गप्पा मारायचे. ते ज्यावेळेस माझा टाइम झाला असायचं ना त्यावेळेस मी तुमच्याच याच्यामध्ये संपूर्ण माल विकायचो ना, त्यामुळे चांगलं झालं.
बर बर बर.
म्हणजे संबंध आपले त्यावेळेस सेव्ह केलेला नंबर म्हणला आज सरांबरोबर बोलू आपण. युट्यूब चॅनल रोज पाहतो आणि आता 8-10 दिवसांनी मला डाळिंब चालू करायचंच आहे ना, तर म्हणजे तुमच्याबरोबर 8-10 दिवसाची हे काय परिस्थिती राहील आणि माल पाठवायचा असा विचार करत होतो मी.
हा हा हा, नक्कीच. कारण मला प्रत्येक जण आहे माझ्या व्हॉट्सअपला प्रत्येक जण मेसेज करतो, 2 लाख वाढले शेठ, 5 लाख वाढले, 10 लाख वाढले.
हा.
माझ्या जागेवरती दिलं हे तुमचा युट्यूब चॅनल ऐकलं म्हणून फायदा झाला किंवा मार्केटला केलं म्हणून फायदा झाला. या दोन्ही गोष्टी मला गरजेच्या आहेत.
हम्म.
भले जागेवर द्या पण योग्य योग्य रेटमध्ये द्या किंवा मार्केटला पाठवा, पण एक अचूक मार्केट शोधा किंवा अचूक आडत्या शोधा.
हम्म हम्म.
मी म्हणत नाही माझ्याकडेच पाठवा.
हा हा, बरोबर, राईट राईट राईट, बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे. आणि त्यामुळे काय झालं माहिती का, महाराष्ट्रात डाळिंबाची परिस्थिती काय आहे, ती सगळीकडे जायला लागली.
हा हा
आता सगळ्यांनी बहुतांशी लोकांनी युट्यूब चॅनलवर टाकायला सुरुवात केलेली आहे, पण त्याच्यामुळेच हे झालं, कारण लोकांना आयडिया येते ना पूर्ण.
हा हा
मार्केटची सिच्युएशन काय आहे काय नाही.
हा हा
त्यामुळं आता आम काल परवा दिवशी तुमची मुलाखत त्या याची ऐकली होती, जामखेडवाल्यांनी तुम्हाला फोन केला होता आमचे.
हो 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 हो.
हा, छान, असं लोकांना हुरूप येतं, चैतन्य येतं.
<laughs>
हा, thank you sir, तुमचं काम खूप वाखाणण्यासारखं आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आणि शेतकरी लोकांकडे लक्ष द्यायला पाहिजे. परिस्थिती सगळे शेतकऱ्यांना लुटायलाच निघलेली, पण आपण त्यातली त्यात तुम्ही खूप छान योगदान देऊ राहिले, त्याच्याबद्दल खूप परत तुमचे आभार.
तुम्ही 7-8 वर्षापासून अगदी आमचा म्हणजे नंबर सेवा आहे, युट्यूब चॅनल पाहताय आणि मधल्या काळात माल नव्हता, आता परत माल चालू केला तरी पुन्हा त्या ताकदीने K D चौधरीकडे आकर्षित होत आहे.
हो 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 सर, हो सर.
खरं तर हे 8-10 वर्षाचं प्रेम.
आणि त्यांनी जी उपमा दिली ना तुम्हाला विठ्ठलाची, सर सेम आहे बरं का.
हा हा
शेतकऱ्यांच्या मनात तुमच्याबद्दल खूप आदर आहे आणि तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाता विशेष आहे.
हा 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 हा.
म्हणजे एवढा मोठा माणूस जर समजा शेतकऱ्याच्या बांधावर जातो तर आमच्यासारख्या त्याच्याबद्दल अट्रॅक्शन वाढणारच ना राव तुमच्याबद्दल.
हो, बांधव. हो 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 हो. <laughs>
नगरला आले सर या चक्कर मारायला, मी तर तुमच्याकडे येणारच आहे. नगर आले.
नक्की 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 नक्की. खाली उतरू. हा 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 हा.
Okay sir, thank you sir.
नक्की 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 नक्की. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.